कोल्हापूर महानगरपालिकेच्या जरगनगर इथल्या श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर ही शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ओळखली जाते. विशेषतः शिष्यवृत्ती परीक्षेत या शाळेचा जरगनगर पॅटर्न प्रसिद्ध आहे. या शाळेत आपल्या पाल्याला इयत्ता पहिलीसाठी प्रवेश मिळावा यासाठी सोमवारी सायंकाळपासूनच पालकांनी रांगा लावल्या होत्या. सुमारे 421 पालकांचे अर्ज स्वीकारून सोमवारी टोकन देण्यात आलं होतं. आज सकाळी प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. दरम्यान कोल्हापूर महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये पहिलीसाठी 1179 आणि अन्य वर्गात 244 विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी नोंदणी केली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या जरगनगर इथल्या लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग शाळेनं शैक्षणिक गुणवत्ता जपली आहे. त्यामुळे इयत्ता पहिली ते सातवी या वर्गासाठी या शाळेत 2300 विद्यार्थी शिकतायत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळवलेल्या आणि शिष्यवृत्ती परीक्षेत महाराष्ट्रभर स्वतःचा जरगनगर पॅटर्न बनवलेल्या या शाळेत प्रवेश मिळावा यासाठी पालकांचा ओढा असतो. त्यामुळे दरवर्षी गुढीपाडव्या दिवशीच शाळेतील इयत्ता पहिलीचे प्रवेश हाऊसफुल होतात. यंदाही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या पाल्याला प्रवेश मिळावा यासाठी सोमवारी संध्याकाळपासूनच पालकांनी रांगा लावल्या होत्या. सोमवारी रात्री 10 वाजता पालकांना टोकन देऊन घरी जाण्याचं आवाहन केलं. आज सकाळी 8 वाजता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. इयत्ता पहिलीसाठी 421 प्रवेश अर्ज स्वीकारण्यात आले. दुसरी ते सातवीसाठी 115 विद्यार्थ्यांची नावं नोंद करण्यात आली. काही माध्यम प्रतिनिधींच्या हस्ते आजची प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली, तर पत्रकारांच्या हस्ते शाळेच्या माहिती पत्रकाचं अनावरण करण्यात आलं. पालकांनी शाळेवर दाखवलेला विश्वास सार्थ करण्यासाठी शिक्षक प्रामाणिकपणे काम करतायत असं मुख्याध्यापिका नीता ठोंबरे यांनी सांगितलं. प्रवेश प्रक्रियेच्या वेळी प्रशासन अधिकारी SK Yadav, पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, उषा सरदेसाई, विजय माळी, माजी नगरसेविका देविका जरग, नानासाहेब जरग, विश्वास कोरे, आप्पासाहेब माळी, संपत नरके, उद्धव गोडसे, प्रकाश पाटील, विमल गवळी, वैभवी जरग, अंजली देवडकर यांच्यासह शाळा समितीचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान कोल्हापूरच्या उपनगरातील शाळांमध्ये आज प्रवेशासाठी गर्दी झाली होती. टेंबलाईवाडी विद्यालयात पहिलीसाठी 111 प्रवेश झाले. नेहरू नगर विद्यालयात 79, महात्मा फुले विद्यालयात 61, जमादार उर्दू हायस्कूलमध्ये 60, विचारे विद्यालयात 50, सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालयात 41 आणि यशवंतराव चव्हाण विद्यामंदिरात 30 विद्यार्थ्यांनी पहिलीसाठी प्रवेश घेतलाय. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये पहिलीसाठी 1179 तर अन्य वर्गांमध्ये 244 विद्यार्थ्यांनी प्रवेश नोंदवलाय.